नमस्ते बालमित्रांनो, मी श्रुतेश दीपक पाटील. आज आपण मान्य सुभाष कवडे सरांनी लिहिलेल्या हिरवी हिरवी झाडे या बालकविता संग्रहातील क्रमशः कवितांचा आनंद घेणार आहोत. आज आपण ऐकणार आहोत या संग्रहातील आठवी कविता. कवितेचे नाव आहे दिवाळीचे दिवे. दिवाळीचे दिवे प्रकाशाचे थवे, दिवाळीचे दिवे प्रकाशाचे थवे, सकळा लाभावे अंगणात. सुंदर रांगोळी सैनिकांच्या ओळी, सुंदर रांगोळी सैनिकांच्या ओळी, शेणाच्या गवळणी शोभतात. मिठाई खाऊया आनंद लुटूया, मिठाई खाऊया आनंद लुटूया, तोरण बांधूया हृदयात. फटाक्यांचा धूर प्रदूषण पूर, फटाक्यांचा धूर प्रदूषण पूर, सारू दूर दूर दिवाळीत. दिवाळीत देऊ अनाथांना खाऊ, दिवाळीत देऊ अनाथांना खाऊ, गीत नवे गाऊ प्रकाशात. अक्षरांच्या ओळी लावूया कपाळी, अक्षरांच्या ओळी लावूया कपाळी, मुलांनो दिवाळी आनंदात, मुलांनो दिवाळी आनंदात. धन्यवाद. आपणास माझ्या आवाजातील कविता, कथा, भाषण, लेख ऐकण्यास आवडत असतील तर कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू.